5 कॅरेट 10,000 रुपये.
11,000 रुपये 11 12,000 12,500.
15,000 सांगितलेत मी, 15,000.
12,500 बोला.
इथं कोण चालतोय ना?
जे निला होईल ते होईल.
हा, निला होईल ते होईल, असं आहे.
काय झालं यांना माहिती?
त्यांना माहित नाही, मी सांगितलं यांना.
12,500 बोला पटपट पटपट.
हा, संपला विषय असं आहे.
पटलं नाही तर नाही म्हणला, विषय संपला, पांगली सगळी.
आणि उद्यापासून गादी अजिबात आणू नका, सपाट आणा.
हा, उद्या सपाट आणा,
तुमचा माल आहे?
हो.
गाव कुठलं?
चांबळी.
चांबळी. किती झाड आहेत तुमची?
400.
400 झाड आहेत. समाधानी आहात या भावानं?
हा, आहे ना.
आणि यांचा माल एकदम साईज मध्ये आहे आता, एक नंबर, एक अप्रतिम चांगला साईज आहे आणि तळा व्यवस्थित भरणी आहे, म्हणजे क्वालिटी साईज, भुगी अजिबात नाही त्याच्यात.
याचा पण फोटो. कॅरेटकडे पण एकदा दाखवा.